Happy birthday
सासूबाई, हॅपी बर्थडे.
सासूबाईचे लय तुकडे केले त्याचे.
सासूबाईंना नावाचच खाऊ घालतो.
सासूबाई कॅडबरी कॅडबरी
घ्या हो.
गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ऋतू आणि पूजा ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. चला तर आता जवळपास सायंकाळचे 5:30 वाजत आले आणि आम्ही सगळे चाललो आहे मस्त आमच्या सिन्नर येथील भैरवनाथ मंदिराच्या परिसरात. तर तुम्हाला जसं की याआधी पण आम्ही दाखवलं होतं, आमच्या सिन्नरमध्ये दोन भैरवनाथाचे मंदिर आहेत, एक भैरवनाथ मंदिर आणि एक तळ्यातलं भैरवनाथ. तळ्यातलं म्हणजे आता इथे जवळपास तुम्हाला दिसते समोरच डोंगर वगैरे आहे आणि खूप निसर्गरम्य वातावरण आहे. तर आम्हाला जेव्हा कुठे जायचं असतं ना जवळपास, तर आम्ही इथेच येतो फॅमिलीसोबत. आणि
मंदिराच्या अवतीभोवती किती हिरवगार वातावरण आहे मस्त. पप्पाला आवाज देती. सईला आवाज दे. सईला दिसले का? आता सगळे इकडे येतील. चला आपण जाऊ तिकडं. सगळे तिकडं वाट बघताय आपली.
छान ॲटमॉस्फिअर वाटतोय ना?
खूप छान वाटतंय. हिरवगार, पावसामुळे सगळं असं हिरवगार झालंय. सनसेटचा टायमिंग झालेला आहे. अथर्व किती आरामात झोपलाय. हाय कर अथर्व. फोटोशूट चालू आहे का? किती हिरवं वातावरण आहे. आले मी आले.
बाजूला पटापट, ज्यांचे फोटो झाले ते बाजूला चला, चला बाजूला.
सोबत फोटो काढायचा.
Duty, regular duty. हा, सिया झोपली का? तुमचा आणि माझा ड्रेस आज सेमच आहे, थोडा थोडा पॅटर्न थोडासा.
तिचा पण सेम आहे.
हा.
तसा नाही म्हणजे कलर सेम आहे.
झोपली आहे आमची सिया, झोपली आहे.
मामाने पण घातला.
इथं सगळे मस्त फोटोशूट करताय. सगळे एकत्र आल्यावर सगळ्यांना सूद नसते. अजून बर्थडे करायचा आहे. कढई कुठे आहे? कढई कडक टाळ्या वाजवा सगळ्यांनी. फोटो छान येईल बर का इथं.
ओके.
कधी आले? मी आताच आले, 5 मिनिट. हा, छान दिसतीये.
या दोन माझ्या मुली.
हा. आई छोटी झाली आणि मुली मोठं झालंय.
त्यांना मावशीचा.
वाढदिवसाबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. आजी म्हणा. आजी आजी ऋतुताईंची मावशी आहे, माझी आजी लागती, पण एवढं वय वाटत नाही आजीचं. नातू मोठं झालं बाई माझ्या.
मला यायचं, मला यायचं, मला यायचं. 5 वाजता तिला फोन केला का? तेव्हा म्हणते,
आपला काम हाड आहे.
तिथं झालं का पूजा?
काय खरं नाही बाई तुझं.
ए ए केक कापून घेऊ.
काय बाळाचे मम्मी पप्पा
फोटोशूट चाललाय.
फोटोशूट चाललंय कपलचं.
ऋतू नाही आले का?
दोन्ही चाव्या घे. तिथं लॉक मारल्याशिवाय.
ए जार कशाला?
खिशात ठेव.
सागर.
पूजा बघ, अर्चना मामीला बघ.
मागं.
ए शुभम, शुभम.
शाळा चालू झाली आहे.
अर्चना काय येते का? हा? जाऊ का आम्ही? आहे, वाढदिवस साजरा करून घ्या.
बसून तो तुम्ही एकदा वाढदिवस करून घ्या आणि तेवढे नंतर बसा टाइमपास.
ए बापू बापू बापू.
काय का?
ए खाली बस. ते इथं एवढं मोठं युट्यूबर आहे, 4-5 लाख लोक पाहणार आहे तिला, तुम्ही काय मध्ये मध्ये येते?
नाही पहिले इकडे असं.
थांब थांब, जा मागे.
आज मोठा सेलिब्रिटी.
त्या अण्णांना घे रे मध्ये.
ताईने दिवा डायरेक्ट हातात हातात विझू नये म्हणून, हवा लागू नये म्हणून दिवा पण असा
नवीन पद्धत काहीतरी.
बाबा कोण आहे जलवा कापूर आता.
आता वावळा पटपटा.
घालू नका.
मम्मी तिला खाली ठेव ना.
वावळा बाकीच्या
उतरव तिला खाली. इकडे सई, सई इकडे.
तिला आत्ताशी
तू खाली. दाजी नाही आली.
ते म्हणत दाजी.
दाजी काय कोण दिले ना त्याच्यामुळे.
तिला पाहिलं? आले दादा ते आले. दादा का पाच पुऱ्या खाय आमचं काय करू रस्ते.
जाते का बाबा?
सोना घे वावळून पटकन.
हा कापूर लावला का जगदंबेला? जगदंबेची आरती घ्या.
अंगात आल्यावर केक मध्येच तोंड.
सुख करता दुःख हरता.
आरती घेऊन टाकाय.
जय चंदाबाई की जय.
बाबा किती निवांत बसले तिकडे.
बर्थडेला चार चार युट्यूबर आहे.
एवढा मोठा बर्थडे.
चला, आता सर्व मागे बरं.
आणि वेगळा बर्थडे काहीतरी.
मग किती भारी नजारा वाटतोय.
झालं बाबा, कोण राहिलं? म्हणा का बाबालाच पाहिजे, असं काही आग्रह नाही. झाला. ए.
ठेव ना मध्ये.
गाडी नाही.
ए मामा, अरे खाली पास आहे माग.
पलीला तू ओवाळ ग.
कोण राहिलं अजून ओवाळायचं? सगळे झाले का?
काय राहिलं आणायचं?
Day to you, happy birthday to you, happy birthday dear
Chanda मावशी,
happy birthday to you.
मावशी म्हटलं असं. याच्यात आजी प्रत्येकाचं वेगवेगळं.
ए म्हणा ना त्या दिवशीच गाणं.
बार
बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
अरे, हजार वर्ष जगल्यावर कसं व्हायचं तुझं? हा? बाबू, तुला वडीत बाहेर आणावं लागल, वडीत मध्ये द्यावं लागल.
खूप गर्दी झाली आहे केक खायला, भयंकर गर्दी झाली. आपला नंबर नाही लागणार.
इकडे एवढं पाणी ना.
खा.
असं नाही, आम्ही उलट फिरलो, परत बॅक.
हा, असं, हा, असं त्या साईडने फिरा. हा, असं फिरा. बरोबर. एक मिनिट थांबा.
आमचा बेग आहे ना.
दोन, तीन, स्टार्ट.
दगड आणू का असं?
काय करताय मामी इथं? कोशिंबीर.
तो मसाले भात केलाय बाई घरी.
मामी इथं कोशिंबीरची तयारी करताय. इकडं आजी मस्त मिरच्या कापतीये.
ऐक ना, हा टप घ्यायचा आहे का तुम्हाला?
वडांसाठी पीठ.
काढू का ग? हो. काय बनवलंय ते?
मसाले भात रेडी आहे.
लिंब घ्यायचे का तुम्हाला?
तुम्ही सगळ्यांनी बघितलंच, आम्ही फिरायला नव्हतो आलेलो, आम्ही बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी आलो होतो. आणि मी मामा, सागर मामा आणि त्यांच्यासोबतच आलेली, कारण रस्ता खूप खराब होता, सो फोर व्हीलरमध्ये आली होती. आणि ऋतुताई ज्या आहेत त्या ऑफिसला होत्या, त्यामुळे त्यांना येता नाही आलं. ते जवळपास आता 6:30पर्यंत येतीलच लवकर. तोपर्यंत आमचं इकडे सेलिब्रेशन झालं होतं, फोटोशूट झाले होते, तुम्ही बघितलंच, खूप छान फोटोशूट झालं. आणि इथे मम्मी मस्त पाववडे तळते गरम गरम.
मस्त या गरम गरम पावडे खायला.
कालच कल्याणी ताई म्हणत होत्या तिथं, मला पावडे खायचे पण ताईच्या हातचेच आवडत आहे.
कालच गेली ती म्हणे, काल मला पावडे खायचा होता पण मला ताईच्याच हातचा पावडा आवडतो.
हा, बस बस, राहू द्या.
म्हणलं, मग जा ताईकडं.
नंतर बसू आम्ही.
आम्ही काय करू? दोन पावडे डब्यात भरून.
हम्म.
आणि आमच्या घरात ना सगळ्यांना गरम गरमच पाववडे आवडतात, तर मसाले भातही बनवून आणला होता घरून, तर सगळ्यांना जेवायला बसून दिलं, कारण सायंकाळची वेळ झाली होती आणि अंधारही पडत चालला होता. आणि तेवढ्यातच ऋतुताई पण आला ड्युटीवरनं आणि सोबतच केक घेऊन आला. तर आमचं फॅमिलीचं पण सेलिब्रेशन बाकी होतं, ते पण तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. तर चिल्लर पार्टीला पण जेवायला बसवलं, मुलांनाही बसवलं आणि सगळे घरातले मोठे मेंबर्स पण जेवायला बसलेत.
बसून खा मामा.
एकदम भारी आहे ना? तुझी वाट पाहत होतो.
किती खाल्ले आणि आतापर्यंत?
पहिलाच आहे.
पहिलाच आहे, पहिलाच आहे.
हो.
सासूबाई कोणाची, तुमची का?
मग आता काय, माझ्या चार चार सासूबाई आहे मला.
चला उभे राहा.
बाकीचे खाऊ दे, आपण कापून.
ये इकडून ये, असं इकडून ये.
Happy birthday to you, happy birthday
सासूबाई, हॅपी बर्थडे.
सासूबाईंनी लय तुकडे केले त्याचे.
सासूबाईंना नावाचच खाऊ घालतो.
सासूबाई कॅडबरी, कॅडबरी
घ्या हो. आलू चल, आलू, अरे आलूला घे. ए, आलूचा पण बर्थडे. आलू का पकड पकड. हॅपी बर्थडे आरू.
तुझा पण बर्थडे करू जाऊ.
जाऊ दे, आपण केक खाऊ हा ना.
हाय मोनी दीदी.
तुम्ही बघितलंच, आमचं पण सेलिब्रेशन खूप छान झालं. अमोल भाऊंनी केक आणलेला आणि त्यानंतर मग अमोल भाऊ सगळ्या भाऊंसोबत जेवायला बसले आणि आम्हालाही खूप भूक लागली होती. त्यांनी मसाले भात पाववडा खायला, त्याच्यासोबत लोणचं खायला. ऑलमोस्ट सगळ्यांचं जेवण झालेलं होतं, फक्त मम्मी, वैशू मावशी आणि मामींचं जेवण बाकी होतं, कारण त्या बिचाऱ्या सगळ्यांना गरम गरम पाववडे बनवून देत होत्या. तर सगळ्यात लास्टला त्याच बसल्या. तर मामाने मस्त इथं फोकस लावलाय स्कूटीचा.
आचारी आता बसले.
आचारी तिघी जणी आचारी आत्ताशी बसलाय.
आता ही गाडी त्यांना लागते.
चला तर आता आजचा व्हिडिओ इथे संपवतो. आता आम्ही घरी जाऊ आणि मस्त झोपून घेऊ. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.